गोकुळ शिरगाव ग्रामपंचायतीच्या वतीनं आज गावातील दारूबंदीसाठी विशेष ग्रामसभा आयोजित केली होती. हात उंचावून दारूबंदीसाठी मतदान घेण्यात आलं. त्यामध्ये दारूबंदीचा ठराव चोवीस विरुद्ध तीनशे चोवीस मतांनी फेटाळण्यात आला. त्यामुळं बिअर शॉपी, बार चालकांसह तरुणांनी गुलालाची उधळण करत आनंद साजरा केला. महिला सन्मान परिषदेच्या अध्यक्षा प्रियाताई शिरगावकर यांनी ग्रामपंचायतीकडे दारूबंदीची लेखी मागणी केली होती. या पार्श्वभूमीवर ग्रामपंचायतीच्या प्रांगणात ही ग्रामसभा झाली.
गोकुळ शिरगाव ग्रामपंचायतीचे सरपंच चंद्रकांत डावरे यांच्या अध्यक्षतेखाली दारूबंदीसाठी सकाळी अकरा वाजता विशेष ग्रामसभा घेण्यात आली. सभेला उपस्थित राहणाऱ्या ग्रामस्थांच्या हाताच्या बोटाला शाई लावण्यात आली. सरपंच चंद्रकांत डावरे, ग्रामसेवक संदीप धनवडे यांच्यासह ग्रामपंचायत सदस्यांच्या उपस्थितीत झालेल्या सभेत तीनशे सहासष्ट ग्रामस्थ सहभागी झाले होते. दारूबंदीबाबत हात उंचावून उपस्थितांना मतदान करण्याचं आवाहन ग्रामसेवक धनवडे यांनी केलं. यावेळी दारूबंदीच्या बाजूनं चोवीस तर विरोधात तीनशे चोवीस ग्रामस्थांनी मतदान केलं. त्यामध्ये महिलांची संख्या मोठी आहे. यावेळी सरपंच तथा सभाध्यक्ष आणि सतरा ग्रामपंचायत सदस्य अशा अठरा पदाधिकाऱ्यांनी तटस्थ राहणं पसंत केलं. दरम्यान सभेत आपल्याला मत व्यक्त करण्यास संधी दिली नाही असा आरोप करत प्रियाताई शिरगावकर यांनी कोणताही दबाव आणि दादागिरी सहन केली जाणार नाही असा इशारा दिला. तसंच श्रीकृष्णाचं पुरातन मंदिर असलेल्या गोकुळ शिरगाव इथं दारूबंदी ठरावाला विरोध केला जातो ही बाब अतिशय खेदजनक असल्याची भावना व्यक्त केली. मतदान प्रक्रियेनंतर बिअर शॉपी बार चालकांसह तरुणांनी गुलालाची उधळण करत आनंद साजरा केला. यावेळी राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या उपनिरीक्षक ज्योती शिंदे, साक्षी एसरे, तामगावचे ग्रामपंचायत अधिकारी अशोक मुसळे, पाचगावचे अमित राणे आणि उचगावचे राजेंद्र गवते यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.